नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विवेक. विवेक म्हणजे भरकटत जाणाऱ्या गाडीला लावलेला लगाम. कोणत्या वेळी कोणत्या गाडीत माणूस बसेल सांगता येत नाही. रागाच्या गाडीत बसला तर राग राग किती करायचा? एकावरचा राग शमवण्यासाठी अजून दुसऱ्यावर, तिसऱ्यावर राग काढायचा. रागाच्या भडक्यात इतरांना पेटवायचं. वेळीच विवेकाचा लगाम लावायला हवा. मोहाच्या गाडीत बसला तर किती मोह धरायचा? मोहात मन गुंतलं तर त्याला बाहेर काढणं अवघड असतं. लोभाच्या गाडीत बसला तर किती लोभ धरायचा? गाडी भरली तरी अजून त्यात कोंबायचं कशाला? वेळीच विवेकाचा लगाम लावायला हवा. मत्सर किती करायचा? त्यात आपण स्वतःच संपत जाऊ. दुसरा आपल्यापेक्षा वरचढ आहे म्हणून मत्सर केला तर त्याच विचारात राहिल्यावर स्वतःची प्रगती कधी होणार? मत्सराला थारा देऊच नाही. वेळीच विवेकाचा लगाम लावायला हवा. द्वेष, वैर हे सगळं विवेकाने साध्य करायला हवं. म्हणून माणूस दुसऱ्यावर डूख ठेवणारा आहे, त्यामुळे दोघांच्यात वैर वाढत जातं. इतकं वाढतं की पिढ्यान पिढ्या वैर धरणारी माणसं असतात. ती सरळ सांगतात, आमच्या आज्या पंजापासून आमचं वैर आहे, आम्ही त्या कुटुंबाला माफ करणार नाही. वैर भावनेचं बीज असं पेरण्यापेक्षा समेटाची भावना धरली तर कुणी मध्यस्थी तरी करील, नाहीतर मध्यस्थीपणा करायला कुणी धजणारही नाही. विवेकाचा लगाम लावायला हवा. सगळ्या गोष्टी विवेकाने जास्त चांगल्या होतात. म्हणून मोठी माणसं सांगतात, एखादी गोष्ट करताना 10 वेळा विचार करा. एकसारखा विचार केला तर कदाचित ती गोष्ट करण्याचा विचार बोथट होईल, हळूहळू नाहीसा होईल. चांगल्या गोष्टींचा विचार केला तर ती अधिक चांगली होईल. चांगल्या लोकांच्या अनुभवाचा फायदा करून घ्यावा. ते लोक विवेक शिकवतात. सूर्य सकाळी उगवतो आणि संध्याकाळी मावळतो. आजच्या दिवसाचा प्रकाश पुरेसा आहे, आता उद्यापर्यंत थांबा. संध्याकाळी प्रार्थना करा. दिवसभराच्या कामाचा आढावा घ्या. उद्याची योजना करा आणि शांत झोपा. सकाळी प्रसन्न होऊन उठा. दिवस रात्र एकच काम करीत राहिलं, कष्ट करीत राहिलं तर विचार करत राहिलं तर शरीर थकतं, मन थकतं. म्हणून थोडं थांबा आणि मग पुढे जा.
जीवनात कुठल्याच गोष्टीचा अतिरेक करणं नाशाला कारण होतं. आवडलं म्हणून जास्त खाल्लं तर पचणार नाही. पचेल तेवढंच खावं. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खात नाहीत. आपण दसऱ्याला सीमोल्लंघन करतो, सीमा ओलांडतो, सीमा वाढवतो. माणसाचं जीवन सीमेतच बांधलेलं आहे. सीमा पार करून जगता येत नाही. सीमेत राहून करायचं ते करा. दसऱ्याचं सीमोल्लंघन हे विजयाचं प्रतीक आहे. विजय मिळवण्यासाठी सीमा ओलांडावी लागते. रामाने लंकेत जाऊन विजय मिळवला, पण ते राज्य स्वतः न घेता बिभीषणाला दिलं. वालीचा वध करून सुग्रीवाला राज्य दिलं. विजयासाठी सीमा ओलांडली, स्वार्थासाठी नाही. अनिष्ट गोष्टी, राक्षसी वृत्ती यांचा नायनाट केला. त्यांच्या प्रजेवर राज्य केलं नाही. 10 वेळा विचार करणं म्हणजे विवेक असतो. महान लोकांना तसा विचार करावाच लागत नाही, कारण त्यांच्या ठिकाणी विवेक सतत जागृत असतो. संसारी साधी माणसं सामान्यच असतात, जरी ती पेशानी किंवा श्रीमंत असली तरी सगळी माणसं पाहत असतात. बालपणात काही आयुष्य गेलं, तारुण्यात काही आयुष्य गेलं, म्हातारपण मात्र रोग जर्जर होऊन मृत्यूची वाट बघावी लागली. आयुष्यात पुण्य न करता पाप मार्ग धरला तर यमयातना कशा चुकणार? रामदास स्वामी सांगतात, प्रपंच करावा नेटका, पाहावे परमार्थ साधावे परमार्थ विवेका. प्रपंचात तुम्ही अडकला आहात, त्यातून बाहेर येता येणार नाही, पण विवेक, नीतिधर्म यांचे आचरण करून त्यात परमेश्वराची भक्ती करून प्रपंच आणि परमार्थ दोन्ही साधता येईल. प्रपंच चालवणं म्हणजे काही ना काही उद्योग करावा लागतो. उद्योगाच्या ठिकाणी संघर्ष येतो. संघर्ष करताना राग, लोभ, शत्रुत्व येतच. सगळेच आपले मित्र नसतात, जास्त करून आपले शत्रूच असतात. उघड नसले तरी गुप्त शत्रू असतात, विश्वासघात करणारे असतात. आपण सावध राहून व्यवहार केला नाही तर ही वेळ येते, मग त्याबरोबर राग येतोच. रागाने माणसाचं भान सुटतं. राग हा सर्वनाशाला कारणीभूत होतो, तरी आपण त्यावर नियंत्रण राखू शकत नाही. राग हा उपजत असतो, न रागावणारा माणूसच नाही. आणि राग तर सर्वनाश करणारा आहे. यावर उपाय एकच, विवेक.